नमस्कार योगी, हरिओम. मी पौर्णिमा. आज आपण पाहणार आहोत अपानवायू मुद्रा. अपानवायू मुद्रा ही वात कमी करणारी मुद्रा आहे. शरीरामध्ये वाढलेला वात जो आहे तो कमी करणारी अशी ही अपानवायू मुद्रा आज आपण पाहणार आहोत. वात म्हणजे काय, तर आकाशतत्व अधिक वायुतत्व बरोबर वात. अपानवायू मुद्रा किंवा शून्य वायू मुद्रा ह्या शरीरातील वाढलेला वात कमी करणाऱ्या मुद्रा आहेत. आपले मसल जे सतत आकुंचन प्रसरण करत असतात त्यामध्ये असलेलं वंगण किंवा त्यामध्ये असलेलं मॉइश्चर हे हळूहळू कमी व्हायला लागतं, वृक्षपणा यायला लागतो, कोरडेपणा यायला लागतो, मसलची कार्यक्षमता कमी व्हायला लागते. आणि ही कमी झालेली कार्यक्षमता मसलची का होते, तर शरीरामध्ये अतिरिक्त अग्नी वाढलेला असतो. मग याचं शमन करण्यासाठीच आपल्याला ही अपानवायू मुद्रा करायची आहे. अपानवायू मुद्रा केल्याच्या नंतर आपल्याला लगेचच पित्तशामक मुद्रा करायची आहे. आता ही पित्तशामक मुद्रा कशी करायची, तर आपला अंगठा जो आहे तो आपल्या करंगळीच्या तळाशी लावायचा आहे आणि त्यावर आपली करंगळी अलगद दाबायची आहे. ही मुद्रा आपण या आधी पाहिलेली आहे. अशा प्रकारे म्हणजेच आपल्याला अपानवायू मुद्रा झाल्याच्या नंतर लगेचच ही पित्तशामक मुद्रा करायची आहे. ही पित्तशामक मुद्रा केल्यामुळे आपल्याला शारीरिक स्वास्थ्य लाभणार आहे, आरोग्य लाभणार आहे. का तर आपलं अग्नितत्व पुन्हा संतुलित व्हायला मदत होणार आहे आणि त्याचबरोबर इतर तत्व सुद्धा संतुलित होणार आहेत आणि त्यामधून आपल्याला आरोग्य लाभणार आहे. अपान मुद्रा आपल्याला माहीतच आहे. पंचप्राणांच्या मालिकेमध्ये आपण ही मुद्रा पाहिलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला अंगठ्याच्या टोकाला मध्यमा आणि आपलं अनामिका अशा प्रकारे स्पर्श करायची आहे. ही आहे अपान मुद्रा. अपान वायू हा आपल्या ओटीपोटाच्या भागामध्ये कार्यरत असतो. त्याचबरोबर आपल्याला वायुमुद्रा ही माहीत आहे. वायुमुद्रा म्हणजे आपली तर्जनी जी आहे ती आपल्या अंगठ्याच्या तळाशी लावायची आहे आणि अशा प्रकारे अंगठा तर्जनीवर अलगद दाबायचा आहे. ही झाली वायुमुद्रा.
यामुळे आपला वायू संतुलित व्हायला, वाढलेला वायू जो आहे तो संतुलित व्हायला मदत होते. तर अपान वायू मुद्रा म्हणजे ही अपान मुद्रा आणि वायू मुद्रा या दोघांचं एकत्रीकरण, कॉम्बिनेशन करून केलेली मुद्रा. चला तर मग पाहूया ही अपान वायू मुद्रा कशी करायची ते. प्रथम आपल्याला आपली तर्जनी आहे ती आपल्या अंगठ्याच्या तळाशी लावायची आहे अशा प्रकारे, आणि मध्यमा आणि अनामिका ही अंगठ्याच्या टोकाला जुळवायची आहे, करंगळी सरळ ठेवायची आहे अशा प्रकारे, आणि दोन्ही हाताची मनगट आपल्या गुडघ्यांवर येणार आहे. अशा प्रकारे ही अपान वायू मुद्रा आपल्याला करायची आहे. 10 ते 15 मिनिटं जेव्हा आपण ही अपान वायू मुद्रा सलग करणार आहोत तेव्हा आपल्याला या मुद्रेचे फायदे मिळायला सुरुवात होणार आहे. अपानवायू मुद्रेचे आपल्या शरीरावर काय काय परिणाम होणार आहेत किंवा कोणकोणत्या विकारांवर ही मुद्रा उपयुक्त आहे ते आता आपण जाणून घेऊया. हृदयाशी संबंधित सर्व आजारांवर ही अपानवायू मुद्रा अतिशय उपयुक्त मुद्रा आहे. आजकाल ही हृदयाचा प्रॉब्लेम हा सर्वसामान्य लोकांमध्ये म्हणजे अगदी खूप लहान वयामध्ये ह्या प्रॉब्लेम सर्वांना फेस करावा लागत आहे आणि हा अचानकपणे उद्भवणारा जरी असला तरी कोणताही आजार हा अचानकपणे येत नाही. कधीतरी कुठेतरी आपल्याला याचे सिम्पटम्स आपल्या शरीरामध्ये हळूहळू आतून हळूहळू हळूहळू पोखरत असतात, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही आणि अचानकपणे मग हृदयविकाराचा आपल्याला त्रास होतो आणि अशा वेळेस आपल्याला सावरायला देखील वेळ मिळत नाही. मग अशा वेळेस सुद्धा ही अपान वायू मुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. रक्ताभिसरणाचे दोष आहेत, मग वाढलेलं कोलेस्ट्रॉल आहे किंवा रक्ताचं अभिसरण व्यवस्थित होत नाहीये, अशा वेळेस सुद्धा ही अपान वायू मुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. रक्ताचं अभिसरण व्यवस्थित होत नाहीये अशा वेळेस सुद्धा ही अपान वायू मुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आपल्या शरीरामध्ये वाढलेलं पृथ्वी तत्व वाढलेलं आहे, त्यामुळेच आपलं कोलेस्ट्रॉल, कोलेस्ट्रॉल म्हणजे चरबी, शरीरामध्ये चरबीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे ही वाढलेलं पृथ्वी तत्व सुद्धा कमी व्हायला ही अपानवायू मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्याचबरोबरीने शरीरामध्ये वाढलेलं आकाश तत्व हे कमी होणार आहे.
वायू उत्सर्जित व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे अपान वायू मुद्रा ही एकाच वेळेस तिन्ही तत्व संतुलित करायला मदत करणार आहे. अपान हा प्राण आपल्या ओटीपोटामध्ये कार्यरत असतो, म्हणजेच आपलं लहान आतडं, मोठं आतडं जेव्हा नीट व्यवस्थित कार्य करत नाही आहे, आपल्याला अपचनाचे त्रास होत आहेत, अशा वेळेस सुद्धा ही अपान वायू मुद्रा आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. मग हे अपचन झालेलं आहे तेव्हा कधी कधी काय होतं की त्याचं प्रेशर हळूहळू वाढत आपल्या डायफ्रामवर येतं, म्हणजेच आपला छातीच्या मध्ये जो खोलगट खड्डा आहे त्यामध्ये आपल्याला कळा जाणवायला लागतात. आपला जो डायफ्राम म्हणजे आपला इथून बरगड्यांचा शेवटचा भाग, याच्यामध्ये बरोबर एक खड्डा असतो, त्यामध्ये हा वाढलेला वात चढायला लागतो आणि त्यामुळे छातीमध्ये हळूहळू वर यायला लागतो आणि आपल्याला कळा यायला लागतात. मग अशा वेळेस सुद्धा हा वाढलेला वात कमी करण्यासाठी ही अपान वायू मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. शरीरामध्ये कुठेतरी चमका मारत आहेत, कुठेतरी अडकून पडलेला वात आहे, अशा वेळेस सुद्धा ही अपानवायू मुद्रा आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. दातांचे त्रास आहेत, म्हणजे दाढेमध्ये दुखत आहे, हिरड्या सुजलेल्या आहेत, हिरड्या दुखत आहेत, अशा वेळेस सुद्धा आपल्याला ही अपानवायू मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. असे सगळे दोष की जिथे प्रचंड दाब आहे अशा सर्व विकारांमध्ये ही अपानवायू मुद्रा आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. पायात गोळे येणं, लचक भरणं, कधीतरी कुठेतरी आपण मागतो आणि आपल्याला अचानकपणे लचक भरते, अशा वेळेस सुद्धा ही अपानवायू मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. ही अपानवायू मुद्रा पृथ्वी तत्व संतुलित करणार आहे, आकाश तत्व संतुलित करणार आहे आणि वायू आहे तो उत्सर्जित करणार आहे. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा शरीराला आरोग्य प्राप्त होणार आहे. सतत कोणत्या तरी गोष्टीचा ताण आहे, खूप चिंता वाटत आहे, घरामध्ये खूप कौटुंबिक समस्या निर्माण झालेल्या आहे, त्यामुळे आपलं अनाहत चक्र जे आहे ते असंतुलित झालेलं आहे. अतिशय चिंता, अतिशय काळजी वाटत आहे, कुठेही मन लागत नाही आहे, अशा वेळेस सुद्धा ही अपानवायू मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. हा जो वाढलेलं ताण अवस्था, ही जी वाढलेली ताणावस्था आहे नको असलेला अतिरिक्त ताण जो आपल्या हृदयावर आलेला आहे त्याला संतुलित करण्यासाठी ही अपानवायू मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. जेव्हा आपण ही अपानवायू मुद्रा करायला सुरुवात करतो तेव्हा काय व्हायला लागतं, अचानक आपल्याला ढेकर यायला सुरुवात होतात. कधी कधी जेव्हा 10 ते 12 मिनिटं आपण ही मुद्रा सलग करतो तेव्हा अचानकपणे जांभया यायला लागतात. जांभया येतात म्हणजे सुद्धा आपल्या शरीरामधील वात आहे तो जांभयांच्या स्वरूपामध्ये बाहेर पडत असतो. कधी कधी गॅसेस पास होतात. गॅसेस पास होत असताना सुद्धा पुन्हा हा वात बाहेर पडत असतो. तर हे सर्व प्रकार एकाच वेळेस किंवा वेगवेगळ्या प्रत्येक व्यक्तीच्या आपापल्या प्रकृतीनुसार घडत असतात. त्यामुळे ही मुद्रा करत असताना शरीराकडे बारकाईने लक्ष देणं जरुरीचं आहे. ही मुद्रा दररोज सातत्याने 10 ते 15 मिनिटं दररोज करा. सातत्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ही मुद्रा झाल्याच्या नंतर आपल्याला पित्तशामक मुद्रा करणं गरजेचं आहे, ते करायला विसरू नका. अशी ही अपानवायू मुद्रा दिवसातून 40 मिनिटं सलग किंवा 10 ते 15 मिनिटं 2 ते 3 वेळा अशा प्रकारे आपण करू शकतो. तर ही मुद्रा जरूर करा आणि आलेले अनुभव मला नक्की शेअर करा. मी आपल्या कमेंट्सची वाट पाहत आहे. चला तर मग भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन मुद्रेसह. तोपर्यंत हरिओम.